रुक्मिणी कर रुक्मिणी वांग. कशाच करू वांग झाड राऊळाच्या मांग. काय ग रुक्मिणी झाड राऊळाच्या मांग. विठ्ठल गमानी कर रुक्मिण भेंडी. काय ग रुक्मिणी कर रुक्मिण भेंडी. कशाची करू भेंडी झाड राऊळाच्या तोंडी. काय ग रुक्मिणी झाड राऊळाच्या तोंडी. विठ्ठल गमानी कर रुक्मिणी डाळ. काय ग रुक्मिणी कर रुक्मिणी डाळ. कशाची करू डाळ तुरी गेल्या रानूमाळ. काय ग रुक्मिणी तुरी गेल्या रानूमाळ. विठ्ठल गमानी कर रुक्मिणी भात. काय ग रुक्मिणी कर रुक्मिणी भात. कशाचा करू भात साळी गेल्या कोकणात. काय ग रुक्मिणी साळी गेल्या कोकणात. विठ्ठल गमानी कर रुक्मिणी पोळी. काय ग रुक्मिणी कर रुक्मिणी पोळी. कशाची करू पोळी गहू जमिनीच्या पोटी. काय ग रुक्मिणी गहू जमिनीच्या पोटी. विठ्ठल गमानी कर रुक्मिणी दही. काय ग रुक्मिणी कर रुक्मिणी दही. कशाचं करू दही त्याला इरजन नाही. काय ग रुक्मिणी त्याला इरजन नाही.
गवळण.